नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. तर मंडळी, आज आपण इथे भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी झटपट अशी कांदा टोमॅटोची झणझणीत अशी चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे अगोदरच कट करून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटोसुद्धा बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम गॅसवर पॅन ठेवून त्यात 2 पळी तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरती यात आपल्याला जिरं मोहरी घालायची आहे. ती सुद्धा जिरं मोहरी आपल्याला व्यवस्थित अशी तडतडून द्यायची आहे. मग ह्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून हा आपल्याला गुलाबी होईस्तोवरती परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मिक्स करून आपल्याला हा गुलाबी होईस्तोवरती परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा व्यवस्थित असा परतून झाला आहे. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो आपण घालूया. तो सुद्धा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला हा फक्त 2 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचा आहे. जास्त झाकण नाही देऊन ठेवायचं. 2 मिनिटांनंतर पुन्हा असं हे मिक्स करून घ्यायचं. पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चम्मच हळद, अर्धी चम्मच लाल मिर्च पावडर आणि इथे मी हा कांदा लसूण मसाला घालणार आहे 1 चम्मच. तुम्ही त्याऐवजी गरम मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित हे असं मिक्स करून झाल्यावरती आपल्याला ह्यात अर्धा कप पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला हा जो मसाला आहे तो पूर्ण कांदा आणि टोमॅटोला लागेल. आणि पुन्हा असं मिक्स करून 5 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचं. 5 मिनिटांनंतर ह्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि 2 मिनिटांसाठी मिक्स करून झाल्यावरती हे पुन्हा झाकण देऊन ठेवायचं. 2 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपली साधी आणि सिंपल अशी चवीला भन्नाट कांदा टोमॅटोची चटणी तयार आहे. वरून कोथिंबीर घालून मस्त अशी भाकरीसोबत एन्जॉय करून खाऊया. आवश्यक वाटलं तर वरून लिंबाचा रस टाकला तरी चालेल. चला तर मग भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.